नमस्कार, sonali's kitchen and ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये तुमच्यासोबत मी कारल्याची भाजी शेअर करणार आहे. तर कारल्याचे महत्त्व तुम्हाला माहितीच आहे. कारलं हे जरा कडू आणि जरा तुरट असतं, त्याच्यामुळे आपण खायचा कंटाळा करतो. पण कारल्याची भाजी खाणारे किंवा रस पिणाऱ्यांचे डोळे हे निरोगी राहतात. कारल्यात व्हिटॅमिन ए व बेटा केराटिन विपुल प्रमाणात असते. कारले हे शक्तिवर्धक आहे, म्हणून लहान मुलांच्या आहारात त्याचा समावेश आवर्जून करावा. आणि कारले हे नेहमी आपण सुद्धा खाल्लं पाहिजे, शुगर लेवल कंट्रोल करतं, त्याच्यामुळे कारलेचा समावेश तुम्ही नक्कीच आहारात करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी पावशेर एवढे कारले घेतलेले आहेत. तर कारल्यामध्ये दोन प्रकारचे कारले असतात, एक पांढरे कारले असतात आणि एक हिरवे असतात. तर इथं मी पांढरे कारले घेतलेले आहेत. तर ह्या कारल्यामध्ये मी एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकून ठेवलं होतं. जर का तुम्ही संध्याकाळी भाजी बनवत असाल ना, तर तुम्ही सकाळी कट करून अशा प्रकारे त्यात मीठ टाकून ठेवू शकता आणि सकाळी बनवणार असाल तर तुम्ही रात्री ठेवू शकता. आता इथं मी खोबरं घेतलेलं आहे, जिरे, पांढरे तीळ, लसूण, कोथिंबीर आणि आलं घेतलेलं आहे. तर तुम्ही अख्खे धने घ्या, इथं माझ्याकडे नाहीत म्हणून मी धना पावडर वापरणार आहे. आणि अख्खे शेंगदाणे पण घ्या, इथं मी दाण्याचा कूट वापरणार आहे. आणि इथं मी कांदे घेतलेले आहेत तीन ते चार असे उभे कट करून. तर आपल्याला उभेच कांदे कट करून घ्यायचे आहेत. आता सगळ्यात पहिला आपण जो मसाला घेतलेला आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. आता इथं जो आपण मसाला घेतलेला आहे म्हणजे खोबरं, तीळ हे घेतलेलं आहे ना, तर ते भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिला आपल्याला खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपण त्या कारल्यासाठी असा मसाला एक बनवणार आहे, जे की कारलं हे कमी कडू होतं. जर का तुम्ही असंच केलं नुसतं कांदा हे घालून तर जरा थोडंसं चवीला कडवट लागतं. आता इथं बघू शकता जे खोबरं आहे ते अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे. आता सर्व जिन्नस मी ह्याच्यामध्ये घालून घेते. खोबऱ्याला जरा वेळ लागतो भाजायला, त्याच्यामुळे मी आधी खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला दोन ते तीन मिनिटांमध्ये हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर जास्त वेळ नाही परतायचं, कारण तीळ आणि जिरे आहेत ना लगेचच करपू शकतात, त्याच्यामुळे ह हलकेसे फक्त त्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर इथं छान असे परतून झालेले आहेत. आता हे मिश जे वाटण आहे ना ते एका मी प्लेटमध्ये काढून घेते. आता इथं बघू शकता अशा प्रकारे इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी कढीपत्ता घातलेला आहे आणि इथं कांदा पण आहे आपल्याला. आता हे वाटण आपलं गार होत आहे तोपर्यंत आपण कांदा भाजून घेऊया. तर त्याच सेम कढईमध्ये मी अजून दोन ते तीन पळी एवढं तेल घातलेलं आहे. आता इथं आपल्याला लसूण घ्यायचा आहे. तर इथं मी दुसरा लसूण घेतलेला होता, ताजा लसूण अशा प्रकारे टेचून घालायचा, जेणेकरून खूप छान अशी भाजीला टेस्ट लागते. आता इथं जो कांदा घेतलेला होता ना तो तो घालून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला, अशा आपण चकलीच्या कारल्याची भाजी बनवतो ना त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे उभाच कांदा कट करून पातळ असा घ्यायचा आहे. खूप छान असा दिसतो आणि चवीला पण भारी लागते भाजी. आता इथं कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्येच मी कढीपत्ता घालणार आहे. तर मगाशी फोडणीमध्ये मी घातला नव्हता, तर आता कढीपत्ता थोडासा घालून घेते. तर वाटणामध्ये पण मी थोडासा घातलेला आहे आणि ह्याच्यामध्ये पण घालणार आहे. कढीपत्ता तर असा खाल्ला जात नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे भाज्यामध्ये तुम्ही कढीपत्ता घालून बघा, खूप छान अशी भाजीला टेस्ट लागते आणि कढीपत्ता हा खाल्लासुद्धा जातो. आता ह्याच्यातच मी चिमटभर हिंग आहे ते पण घालत आहे. तर हिंग पण रोजच्या जेवणामध्ये आवश्यक तुम्ही त्याचा वापर करा. आता इथं हे कांदा हा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर त्याचा हलकासा बदामी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे, कच्चाच ठेवायचा नाही. आता कांदा भाजत आहे तोपर्यंत आपले इथं वाटण पण आहे ते वाटून घेतलेलं आहे. तर जास्त असं बारीक त्याची मी पावडर बनवलेली नाही, जाडसर अशी त्याची भरड बनवलेली आहे. तर बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. तर अशा प्रकारे इथं मी भरडून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्येच मी दाण्याचा कूट पण घातलेला होता, तर त्याच्यासोबतच मी बारीक करून घेतलेला आहे. आता ते साईडला ठेवून देऊया. आणि आता तुम्हाला एक मी ट्रिक सांगते. ज्या आपण कारल्याच्या फोडी केलेल्या आहेत ना, तर त्याच्यात बघू शकता अशा प्रकारे मिठाचं पाणी झालेलं होतं. तर इथं मी पाण्यात टाकले नव्हते, फक्त मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं. तर अशा प्रकारे संपूर्ण त्याच्यामध्ये आपल्याला पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं त्यातलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं, जेणेकरून आपलं जे कारलं आहे ते जरा कडू कमी होतं. आता ह्याच्यात जे आपण बिया राहिलेल्या असतात ना ते आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत. तर जास्त निबर नव्हतं कारलं, जरा कोवळंच होतं, त्याच्यामुळे बिया जास्त नाहीत निघल्या. तर अशा प्रकारे संपूर्ण आपल्या या कारल्याच्या फोडींमधलं पाणी घ-, काढून घ्यायचं आहे. जे मिठाचं पाणी सुटलेलं होतं ते आणि जो कडवटपणा आहे ना तो पण निघून जातो. तर अशा प्रकारे बघू शकता, ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरा, तुम्ही सुद्धा तुमचंसुद्धा कारलं अजिबात कडू होणार नाही, मी तुम्हाला गॅरंटी देते. तर अशा प्रकारे संपूर्ण आता मी कारल्यातलं हे पाणी आहे ना तर ते काढून घेते. तर बघू शकता संपूर्ण कारल्यातलं पाणी काढून झालेलं आहे. तर एवढं पाणी निघलेलं आहे. तर बघू शकता आता इथं आपण हे जो कांदा आहे ना तो पण आता भाजत आलेला आहे. तर हलकासा त्याचा कलर आहे तो बदललेला आहे. कांदा आहे तो भाजत आलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला जे आपण कारल्याच्या फोडी घेतल्या होत्या ना तर त्या घालून घ्यायच्या आहेत. आता इथं आपल्याला मसाले हे घालायच्या आधी कारल्याच्या फोडी छान अशा ह्या तेलामध्ये कांद्यासोबत परतून घ्यायच्या आहेत, चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत. त्याच्यामुळे तेलाचा वापर जरा जास्तच करायचा, जेणेकरून आपल्या ज्या कारल्याच्या फोडी आहेत ना छान अशा कुरकुरीत होतील आणि त्याचा कडवटपणा पण कमी होईल. तर चांगले पाच ते सहा मिनटं आपल्याला कारल्याच्या फोडी अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत, लगेच मसाले वगैरे घालायचे नाहीत. तर असा अशा प्रकारे इथं मी कारल्याच्या फोडी आहेत ना त्या परतून घेते. कारल्याच्या फोडी छान अशा परतलेल्या आहेत, त्याचा बघू शकता कलर असा बदललेला आहे, हलक्याशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आता इथं आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ना तर ते घालून घ्यायचं आहे. तर इथं मी अजिबात वाटणामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही, बिना पाण्याचंच हे असं वाटण जरा जाडसर असं भरडून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला ह्या कारल्याच्या भाजीसाठी पाहिजे असतं. आता हे आपल्याला वाटण छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस आपण भाजून घेतलं होतं, त्याच्यामुळे आधी भाजून नाही घेतलं तर चालतंय, डायरेक्टच फोडींमध्ये घालायचं. आता इथं छान असं ह्याच्यासोबत परतून घ्यायचं आहे.
फोडींसोबत मस्त हे वाटण परतून घ्यायचं. आता इथं छान असा मसाला परतून झाल्यावर ह्याच्यात आपण काही सुके मसाले ॲड करणार आहे. तर सगळ्यात पहिले मी मिरची पावडर घालत आहे एक चमचा, धना पावडर एक चमचा. तर इथं आपण धन्याचा वापर केला नाही म्हणून मी धना धना पावडर एक चमचा वापरत आहे. इथं मी गरम मसाला एक चमचा वापरलेला आहे. आता हे जे घरचं काळं तिखट आहे ते सुद्धा मी एक चमचा वापरत आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही कमी तिखट केलं तरी चालतंय किंवा नाही मसाले घातले तरी चालतंय. इथं मी गोडा मसाला एक चमचा घातलेला आहे. आवडत असेल तर घाला, नाही घातलं तर स्किप केलं तरी चालतंय. कांदा लसूण मसाला असला तर सुद्धा तो सुद्धा घालू शकता. इथं आपण हळद घातली होती त्याच्यामुळे इथं मी हळदीचा वापर जास्त केलेला नाही. आता इथं मसाले पण आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथं पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, बिना पाण्याची आपल्याला ही भाजी आहेत ना बनवायची आहे. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. मीठ पण आपल्याला चवीनुसार घालायचं, कारण आपण इथं ह्याच्या फोड्या आहेत ना तर ते मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या, त्याच्यामुळे थोडंसं तरी त्या मिठाचा अंश त्या फोडींमध्ये असेल, त्याच्यामुळे जरा पि मीठ हे बेतानेच घाला. आता छान असं परतवून घ्यायचं आहे. ह्या फोडी आहेत ना मस्त अशा मसाला मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तर आपल्याला ह्या ज्या फोडी आहेत ना, हे कारलं आहे ना, ते आता झाकून ठेवायचं आहे. तर बिना पाण्याचं आपल्याला बनवायचं आहे. अशा प्रकारे आता कमी गॅस करायचा आहे, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि अशा प्रकारे झाकून ठेवायचं आणि झाकून ठेवून आपलं कारलं छान असं शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ पाच मिनटं झाली आणि कारलं आपलं परत उघडून बघायचं. पाच पाच मिनिटांनी आपल्याला हे कारल्याच्या फोड्या अशा प्रकारे हलवून घ्यायच्या, नाहीतर खाली लागू शकतात. आता इथं मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, जे की आपलं कारलं आहे ते अजूनसुद्धा कडू कमी होईल. तर ह्याच्यातमध्ये आता मी चिंचेचं पाणी आणि थोडासा गूळ घातलेला आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातलं चालेल, पण इथं मी जरा थोडंसं कडू होण्यासाठी ह्याचा वापर केलेला आहे. इथं आता मी छान असं मिक्स करून घेते. तर एवढंच फक्त आपल्याला त्याचा पाण्याचा वापर करायचा आहे, दुसरं पाणी एक्स्ट्राचं काही वतायचं नाही. आता छान असं मिक्स करून परत आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि परत आपल्याला झाकून ठेवून पाच ते दहा मिनिटासाठी ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर चला आता शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर इथं मस्त अशी आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता खूप छान अशी झालेली आहे. वास तर अप्रतिम येत आहे, सगळ्या घरभर ह्या कारल्याच्या भाजीचा वास सुटलेला आहे. टेस्टला पण खूप छान लागते, अजिबात कडू जास्त लागत नाही. ही कारल्याची भाजी तुम्ही चपाती भाकरी ह्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.